आज या ठिकाणी या शनीश्वराच्या पावन नगरीमध्ये होत असलेल्या या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या होऊ घातलेल्या निवडणुकीसंदर्भात आजच्या या जाहीर सभेचे प्रमुख पाहुणे, ज्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर राज्यात नव्हे, देशात नव्हे तर या पूर्ण जगामध्ये कोविड योद्धा म्हणून ज्यांनी काम केलं ते माझे मार्गदर्शक, माझे बंधू, मित्र आदरणीय डॉक्टर निलेशजी लंके साहेब, त्याचबरोबर त्यांच्या समवेत आलेले आपला मावळाचे राज्याचे अध्यक्ष रामेश्वरजी निमसे साहेब, ज्यांनी आता स्वतःच्या हिमतीवरती अहिल्यानगरमध्ये तीन नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आणले ते आमचे मित्र अल्ताफजी शेख, त्यानंतर दुसरे आमचे मित्र योगीराजजी गाडे, नूतन नगरसेवक अहिल्यानगर. आणि मला वाटतं की या ठिकाणी माझ्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे. नेते, मला वाटत नाही की तुमच्या निवडणुका सोडून तुम्ही दोघं जण एका स्टेजवर कधी पारनेरकरांनी सुद्धा पाहिलं नसेल, परंतु माझा विजय होईल किंवा पराभव होईल, पण आज तुम्ही एक सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्त्यासाठी, एका लहान भावासाठी आपण दोघंही या ठिकाणी माझ्या प्रचारासाठी जोडीने आलात, त्याबद्दल मी माझ्या पूर्ण मतदारसंघाच्या वतीने या ठिकाणी आपला आभार मानतो. बऱ्याच जणांना माहित नसेल, राणी संतोष वारे यांच्या शेजारी राणी निलेश लंके बसलेले आहेत. म्हणजे तुम्ही म्हणता दोघं आलेत म्हणजे नेमकं कोण, तर त्या लंके साहेबांच्या मिसेस आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी प्रदेशचे अध्यक्ष कांबळे साहेब आणि सर्वच व्यासपीठावरती आणि समोर बसलेल्या माझ्या मतदार राजा आणि बंधू भगिनींनो, या ठिकाणी निवडणूक होत असताना विकासावरती निवडणूक होत नाहीये मित्रांनो. कुठेतरी सर्वसामान्य कुटुंबातील एक कार्यकर्ता त्या ठिकाणी पुढे जातोय म्हणून प्रस्थापित या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने एकत्र येण्याचं काम करतायत. संपूर्ण तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यामध्ये एकच चर्चा आहे की ज्यांचं जे एकमेकाचं तोंड बघत नव्हते ते आज एकमेकाच्या मांडीला मांडी लावून त्या ठिकाणी बसतायत. त्याचं कारण असं आहे की संतोष वारेची बायको निवडून आली नाही पाहिजेत का, तर तो तीनशे पासष्ट चोवीस तास जे काम करतो ते आपल्याला काम करता येणार नाही, ह्याची फक्त भीती यांनी मनात घेतली म्हणून हे सगळे एका बाजूला आलेत. आणि तुमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी त्या ठिकाणी तुम्ही माझ्या मानवमान टाकली आणि मी आपल्या जनतेतली उमेदवारी म्हणून त्या ठिकाणी उभं राहिलो. लंके साहेब, मला भरपूर त्या ठिकाणी ऑफर आल्या, तुझी ग्रामपंचायत बिनविरोध देतो, तुला इकडंच घेतो, तुझं काय असेल ते. अरे मला काय, मी आलतो येताना काय होतो, मी मी शिटवात होतो नेते. मारुती व्हॅन होती माझ्याकडे, एक ओमिनी, सगळे साक्षीदार आहेत. शनीची शपथ घेऊन सांगतो, जर ह्यात एक शब्द जर खोटा असेल तर. तर मला या ठिकाणी सांगायचंय की आज ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर झाली पाहिजे. या शनीला शनीश्वर महाराजाला साक्षी ठेवून या ठिकाणी या पोत्रे ग्रामस्थांना सांगतो, बरेच ग्रामस्थ त्या ठिकाणी भीतीपोटी या ठिकाणी आले नाहीयेत. काही मंडळी त्या ठिकाणी घरात बसून ही सभा ऐकत असतील, काही मंडळी या ठिकाणी माझ्या पत्रकार मित्रांच्या माध्यमातून लाईव्ह त्या ठिकाणी सभा ऐकत असतील. पण मला या ठिकाणी त्यांना एक सांगायचंय, पोत्रे ग्रामस्थांना आवर्जून आणि या पंचक्रोशीतील सर्व शेतकरी आणि मत माझ्या मतदार राजाला, अहो ज्या वेळेस बायको सुद्धा नवऱ्याला पाण्याचा ग्लास देत नव्हती, पोरग आईला हाताला हात देत नव्हता, त्यावेळेस ज्या वेळेस तुमच्यावर वेळ आली होती त्यावेळेस हे घरात होते आणि निलेश लंके साहेबांनी माझ्यासारख्या एका छोट्याशा कार्यकर्त्यावरती विश्वास टाकला आणि याच या पोत्रे नगरीमध्ये कोविड सेंटर उभा केलं. आज हजारो लोक त्या ठिकाणी जर जिवंत असतील तर त्याचं एकमेव फक्त जर उपकार कोणाचे असतील तर ते निलेश लंके साहेबांचे आहेत का, तर त्यांनी मला त्या ठिकाणी एक कोविड सेंटर उभा करून दिलं म्हणून मी या पोत्रे आणि या पंचक्रोशीतील त्या गोरगरीब जनतेची सेवा करायला त्या ठिकाणी मिळाली. साहेब, त्या ठिकाणी माझे वडील वारले. मी हॉस्पिटलमध्ये जायच्या अगोदर निलेश लंके साहेब त्या ठिकाणी नगरला पोहोचले. साहेब, मी माझ्या वडिलाचा पण विचार त्या ठिकाणी केला नाही, कारण मला नेते लंके साहेबांचं मी कधी कधी मार्गदर्शन घेतलंय. लंके साहेबांनी सांगितलं की आता एखादा माणूस जर गेला असेल तर त्याच्यावरती विचार करून आपल्याला काय साध्य होणार नाहीये, परंतु जी लोक अडचणीत आहेत त्यांना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी काहीतरी करावं लागेल, आपण घरात बसून चालणार नाही. या शनीश्वर महाराजाची शपथ घेऊन सांगतो, वडिलांचा दुसरा त्या दिवशी सावडायचा विधी झाल्यानंतर मी ह्या कोविड सेंटरमध्ये होतो, कारण का तर वडील गेले होते, परंतु त्या ठिकाणी चार पाचशे जे कोरोना काळातले जे पेशंट होते, जे माझे जीवाभावाची माणसं त्या ठिकाणी माझ्या विश्वासावर आली होती, त्या माणसाला आधार देण्यासाठी मी त्या ठिकाणी आलो होतो. मला या पोत्रे ग्रामस्थांना हात जोडून विनंती करायची की अहो तुमच्या गावामध्ये ज्या वेळेस ते समोरचे उमेदवार मत मागायला येतात त्यावेळेस तुमचं काम होतं की ज्या वेळेस आमच्या घशाला कोरड पडली होती त्यावेळेस तुमच्या दारात चार चार टँकर उभा होते. का एक पोत्रेच्या गाव ग्रामस्थांसाठी तुम्ही टँकर देऊ शकला नाहीत? ह्या पट्ट्या असा छाती ठोकपणे सांगतो की अडीच आणि तीन महिने स्वतःच्या खर्चाने त्या ठिकाणी पाणी देण्याचं काम केलंय. मित्रांनो, एखादी गोष्ट केल्यानंतर ती काढायची नसती, परंतु आज माझ्यावरती वेळ आली म्हणून मी माफी मागतो पोत्रे ग्रामस्थांची की माझ्यावर आज वेळ आली म्हणून मला हे बोलून दाखवण्याची वेळ आली. समोरच्या उमेदवारांनी बिस्किटचा पुडा जरी दिला असला तरी मी उद्याच येतो आणि त्यांच्या स्टेजवरती मी त्यांना जाहीर पाठिंबा देतो. ज्या वेळेस अण्णाभाऊ साठे जयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती असेल, अहिल्याबाई होळकरांची जयंती असेल, तुम्ही हक्काने त्या ठिकाणी माझा मान सन्मान करतात, माझ्याकडे येतात. त्या प्रत्येक कार्यक्रमात, प्रत्येक सुखदुःखात मी त्या ठिकाणी तुमच्या सामील असतो. परंतु ही नेते मंडळी फक्त आणि फक्त मत मागायसाठी येतात. हात जोडून पाया पडून अजून एकदा मी विनंती करतो या पोत्रे ग्रामस्थांना, जे जे प्रसंग तुमच्यावर आले, ज्या ज्या प्रसंगात तुमच्या वेळेस जे धावून आला त्यालाच मत द्या. मला तुम्हाला जर वाटत असेल की संतोष वारे चुकीचा आहे, मला पण मत देऊ नका, परंतु जो काम करतोय, ज्याचं काम चांगलं आहे त्याला तुम्ही त्या ठिकाणी मत द्या आणि तुमची राहिलेली पुढची सेवा करण्यासाठी त्या ठिकाणी संधी द्या. मला एवढंच या ठिकाणी सांगायचंय, अहो भारत देश स्वतंत्र होऊन आज किती वर्ष झालं? कुणाची दादागिरी, कुणाच्या गुलामगिरीत राहता तुम्ही? रात्रंदिवस तुम्ही कष्ट करता. माझी माय माऊली सकाळी उठती आणि पाचशे रुपये रोजाने कामाला जाती. माझा वडील दारी असेल, माझा मित्र असेल, माझा एखादा धाकटा लहान भाऊ असेल, मोठा भाऊ असेल, ज्या वेळेस तुम्ही भाकरीचं पेंडकं बांधता आणि कुणाच्या तरी रानात बांधायला कामाला जाता त्यावेळेस तुमची चूल पेटती. मित्रांनो, तुम्ही ही विसरू नका. ही लोक फक्त आता मतापुरती तुमच्यापाशी येणार आहेत. दहा तारखेला जर हे तुम्हाला ह्यातला उमेदवार समोरचा जर कोण दिसला तर मी बी तुमच्या दारात परत मत मागायला येणार नाही. मी मत ह्यासाठी मागतोय की तुमची सेवा करायसाठी मला त्या ठिकाणी त्या सभागृहात पाठवायचंय. आज या ठिकाणी ज्या वेळेस पोत्र्यातल्या ग्रामस्थांना ट्रॅक्टरच्या मोगड्यावर बसून यावं लागत होतं, त्यावेळेस या समोरच्या उमेदवारांना दिसलं नाही का की माझा पोत्र्यातला ग्रामस्थ ट्रॅक्टरच्या मोगड्यावर येऊन बसतोय का, तर त्याला यायला जायला रस्ता नाही. त्या ठिकाणी प्राधान्याने मुरमाचे रस्ते त्या ठिकाणी आपण देण्याचं काम केलं. अहो प्रत्येक कुठली गोष्ट असू द्या, माझ्या माय माऊलीचं डोल असेल, त्या ठिकाणी संजय गांधी निराधारचं काम असेल, एखाद्याचं रेशन कार्डचं काम असेल, त्या ठिकाणी मी ती करायचं काम करतोय. आज या ठिकाणी आवर्जून सांगतो, मला कुणावरती टीका करायची नाही, कोण काय करते ह्याच्याशी मला घेणं देणं नाही, परंतु आज शनीश्वर महाराजाच्या साक्षीने एवढंच सांगतो, आज जे काय कामकाज मी करतोय ते माझ्यासमोर एक आदर्श आहे. तेही या ठिकाणी गोरगरीब कुटुंबातून या जनतेची सेवा करतायत. नेते मी तुमचं बघून त्या ठिकाणी कोविड सेंटर काढलं, तुमचंच बघून त्या ठिकाणी मी या गोरगरीब कुटुंबाला या जिल्हा परिषद गटामध्ये कमीत कमी तीन हजार लोकांना आपण किराणा किट देण्याचं कोविडच्या काळामध्ये काम केलं. त्याचबरोबर आपल्या शेजारचे लोकप्रिय आमदार आदरणीय रोहितदादा पवार यांनी टँकरच्या माध्यमातून त्या ठिकाणी लोकांची ताण भागवली. त्यांचाही त्या ठिकाणी मी डोळ्यासमोर आदर्श ठेवला की ही मंडळी ज्या ठिकाणी समाज सामाजिक काम करतायत त्यावेळेस मीही कुठंतरी समाजाचं देणं लागतो म्हणून मीही त्या ठिकाणी सामाजिक कामाचा वसा हाती घेतला. आज एवढा मोठा महापूर आला साहेब, महापूर आल्यानंतर मी माझ्या स्वतःच्या जीवाची पण पर्वा केली नाही, का तर त्या ठिकाणी माणसं जगली पाहिजेत. अहो कुठे गेली होती तालुक्यातली नेते मंडळी? ज्यावेळेस माझी बोट अडकली त्यावेळेस मी निलेश लंके साहेबांना फोन करायची मला वेळ आली की साहेब मी पाण्यात अडकलो, माझी बोट त्या ठिकाणी आहे, पण प्रशासनाची काय हालचाल दिसत नाहीये. परंतु माझ्या आई बापाची आणि माझ्या दोन्ही पोराची शपथ घेऊन सांगतो, ज्या बोटीमध्ये चार माणसं होती त्या माणसांना सांगितलं की मी गेलो तरी चालन, पण तुम्हाला त्या ठिकाणी काय होऊ देणार नाही, असा आधार दिला आणि त्या बोटीतल्या एकाही माणसाला जीवितापासून हानी होऊ दिली नाही. आज या ठिकाणी समोरच्या व्यक्तींना विकासावर काही बोलणार नाहीत. ह्याला निवडणूक आली की मांगीचं तळ्याचं पाणी दिसतं, रिटेवाडी उपसा सिंचन दिसती. अहो बारा महिने अठरा काळ सगळं तुमच्या पशीच होतं, त्यावेळेस का नाही तुम्ही केलं? आम्ही का तुमचे हात धरले होते का? म्हणून या अजून एक सांगतो पत्रकार मित्रांना, ही जी जनता आहे हा मतदार राजा आहे आणि हे आता उद्या विरोधक टीका अशी पण करणार आहेत की सगळे आलेले नगरचे होते. आई बापाच्या इमानदारीने सांगा, वर हात करून ह्यातलं नगरमधलं कोण आहे का? करा सगळेजण हात वर, ह्यातलं नगरमध्ये कोण आहे का? जर नसलं, जर असलं तर हात खाली करा, नसलं तर हात वर करा. करा सगळेजण हात वर जे नाहीत ती.
हे का मला दाखवायचं की उद्या नेते या ठिकाणी अशी टीका केली जाणार आहे की सगळी बाहेरचीच आणली होती. अहो ती सवय आम्हाला नाही. आमचं काय, सकाळ कामाला गेलो तर संध्याकाळी आमची चूल पेटती. तुमच्याकडे कसं आहे, सगळं वरणच गाबाळ येतंय. लक्ष्मी दर्शन पण होणार आहे, कुणाला सोडू नका, कारण कुणाचं काय कष्टाचं नाहीये, सगळं फुकटचंच आहे. पण मत मात्र वायाला जाऊ देऊ नका, एवढीच या ठिकाणी हात जोडून विनंती करतो. पुनश्च एकदा हात जोडतो, पोत्रे ग्रामस्थांना विनंती करतो, तुमच्या पुढे नतमस्तक होतो, तुमचं अनमोल मत हे वायाला जाऊ देऊ नका. तुमच्यासाठी रात्री अपरात्री ज्यांनी तुमची सेवा केली, तुमच्या प्रसंगाला धावलाय, त्या ठिकाणी तुतारी समोरील बटन दाबून या तिन्ही उमेदवारांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करा. मी या ठिकाणी दोन मिनिटात फक्त मी उमेदवारांना त्यांची ओळख करून देतो, त्यांनी उभा राहून हात जोडावेत अशी त्या तिन्ही उमेदवारांना विनंती करतो. आपल्या ज्या गावचा सुपुत्र बिचारा कधी मेडिकलमध्ये असतो, कधी मोबाईलच्या शॉपिंगमध्ये असतो, पण पक्षाचा एकनिष्ठ म्हणून त्या ठिकाणी शिवाजी जाधव म्हणून आज या ठिकाणी पंचायत समितीचा उमेदवार आहे. त्याच्यानंतर माझ्या दीपालीताई दीपालीताई कांबळे ह्या उमेदवार आहेत, त्यांचे पती पक्षाचे एकनिष्ठ आहेत, तो पण बिचारा कुठंतरी प्लंबिंगचं दिवसभर काम करतो. अशा माणसाला मी ह्या पक्षाच्या माध्यमातून संधी दिलेली आहे. आणि लग्नात बी नाव घेतलं होतं, पण अजून एकदा घेतो. आताच्या जिल्हा परिषदच्या उमेदवार आहेत त्या राणी संतोष वारे, त्यांना मी विनंती करतो की हात जोडून यांना मत मागा. आपण सगळी पार्श्वभूमी मी या ठिकाणी सांगितलेली आहे. परत एकदा हात जोडतो, पाया पडतो. आपण सात तारखेला तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करताल एवढंच या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.